नमस्कार, आज आपण पाहणार आहे घरच्या घरी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत बनवला जाणारा खरवस. आता पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे. त्यासाठी एक वाटी किसलेलं ओलं खोबरं, पाव किलो बारीक चिरलेला गूळ, अर्धा चमच हळद, अर्धा चमच जिरे पावडर, अर्धा चमच वेलची पूड आणि पाव लिटर चीक, पाव लिटर दूध. आता चीक दुधामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपण एक वाटी किसलेल्या खोबऱ्याचा रस काढण्यासाठी त्यात थोडं पाणी टाकून मिक्सरला लावून घेऊ. आता आपण एका भांड्यात चीक आणि दूध मिक्स केलेले मिश्रण टाकून घेऊ. त्यामध्ये किसलेल्या खोबऱ्याचा रस काढला ते टाकून घेऊ. अर्धा चम्मच वेलची पूड, अर्धा चम्मच जिरेपूड आणि अर्धा चम्मच हळद हे सर्व मिक्स करून घेऊ. आता त्यात पाव किलो बारीक केलेला गूळ मिक्स करून घेऊ. आता ह्यात एका हळदीच्या पानाचे दोन तीन तुकडे करून टाकू, त्यामुळे खरवसाला हळदीच्या पानांचा छान सुगंध येतो. आता आपण खरवस वाफवण्यासाठी ठेवू. त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घेऊ आणि त्यात खरवसाचं पातेलं ठेवू. त्यानंतर हे वीस मिनिटासाठी वाफवण्यासाठी ठेवावे. आता आपला खरवस छान असा तयार झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला खरवस किती मऊ आणि लुसलुशीत झाला आहे. तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वा, किती छान आपला खरवस तयार झाला आहे. हळदीच्या पानामुळे तर त्याला एक वेगळाच सुगंध येत आहे. आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.